Hello friends, me Rashmi Tendulkar. Welcome to Amazing Recipes. आज मी तुम्हाला दाखवणार आहे black pomfret म्हणजेच halwa fish, त्यापासून मस्त मसाला फ्राय आणि त्याच मसाल्यापासून आपण बनवणार आहोत आपलं हलवा कालवण. एकाच मसाल्यामधून ह्या दोन्ही पदार्थ बनवून आपली थाळी एकदम मस्त कंप्लीट होते. आणि हो, जे कोणी तुमच्या हातची fish थाळी खातील ते तुमची वाहवा केल्याशिवाय राहणारच नाहीत. चला तर मग आपण बघूया एकाच मसाल्यातून झटपट होणारी fish फ्राय आणि fish कालवण कसं बनवायचं ते. एकदम फ्रेश असा हलवा, ज्याला ब्लॅक पॉम्फ्लेटसुद्धा म्हणतात, तर हा आज आपण घेतलेला आहे. ह्याच्या आपण वेगवेगळे छोटे आणि मोठे असे पीसेस करून घेतलेले आहेत. तर मोठ्या पीसपासून आपण बनवणार आहोत हलवा फ्राय आणि छोटे जे आपण पीस घेतलेले आहे ह्यापासून आपण बनवणार आहोत मस्त असं चटपटीत कालवण. ते सुद्धा फक्त एकाच मसाल्यामध्ये आपण हे दोन्ही बनवणार आहोत. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. सगळे मसाले आपण एकत्र करून त्याची फाईन पेस्ट करणार आहोत. मी इथे घेतलेले आहेत सात हिरव्या मिरच्या, त्यानंतर पंधरा आपण लसणीच्या पाकळ्या इथे घालणार आहोत. त्यानंतर आपण घालणार आहोत आलं, हे दीड इंच आलं घेतलेलं आहे चिरून. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर आपण याच्यात ॲड करूया. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण थोडासा गरम मसाला एक चमचा ॲड केलेला आहे, धणा जिरा पावडर. आता आपण ह्याची छान मस्त फाईन पेस्ट करून घेऊया. आता आपला मसाला इथे मस्त आपण वाटून घेतलेला आहे छान फाईन एकदम. आता त्याच्यामध्ये मी ॲड करते मीठ. मीठ घालून हे आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण फिशला हे लावून घेऊया. fish घेतलेला आहे, त्याला मी हाताने छान असं दोन्ही बाजूनी मस्त मसाला आपला लावून घेणार आहे. छान आपल्याला तो कोट करून घ्यायचा आहे. मस्त आपल्या मसाल्याचे फ्लेवर आपल्या फिशला येतील आणि मस्त यम्मी आणि टेस्टी असा आपला fish फ्राय बनेल. मसाला आता आपण सगळ्या फिशना इथे कोट करून घेतलेला आहे. फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्ससाठी हे आपण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया, म्हणजे आपले fish एकदम करीसाठी आणि फ्रायसाठी एकदम रेडी होतील.
आता आपला एवढा मसाला उरलेला आहे, ह्याच मसाल्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त चमचमीत असं हलव्याचं कालवण कसं बनवायचं ते. तुम्ही हा मसाला रेडी बनवून स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी तेल घालून घेते. आता मॅरिनेट केलेले आपण सगळे fish जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना आपण ह्याला रवा किंवा तांदळाची पिठी लावलेली नाही आहे. मस्त मसाल्यामध्येच दोन्ही बाजूनी छान असे आपल्याला आपले fish जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त मसाल्यामध्येच आपण हे छान दोन्ही बाजूनी खरपूस असे मस्त फ्राय करून घेणार आहोत. आता आपण हे टर्न करून घेऊया. बघाल तुम्ही किती छान मस्त रंग आलेला आहे आणि छान फ्रायसुद्धा झालेले आहे. मसाला fish fry आपला एकदम रेडी झालेला आहे. आता आपण सगळे fish जे फ्राय केलेले आहेत ते प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त आता आपले मसाला fish फ्राय करून रेडी झालेले आहेत. छान मस्त एकदम कोट झालेले आहेत मसाल्यात. खूप छान टेस्ट लागते, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. हेच fish फ्राय केलेले जे छोटे पीसेस आहेत ते आपण कालवणासाठी वापरणार आहोत. चला तर मग आता आपण कालवणासाठी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेते. fish मॅरिनेट करून झाल्यानंतर आपला जो मसाला उरलेला होता तो आता मी इथे पॅनमध्ये घालून घेते.
मसाला मस्त आपण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. मसाला आता आपला झालेला आहे. थोडासा फ्राय आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये थोडंसं ॲड करणार आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान त्याच्यामध्ये लागतो.
पुन्हा एकदा मस्त आपण हे परतून घेऊया आणि ह्याला आता एक छान मस्त उकळी येऊ दे.
मस्त आपला मसाला तुम्ही बघाल छान मस्त परतून झालेला आहे. fish सुद्धा आपलं रेडी आहे फ्राय केलेलं, ते आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करूया.
कालवणासाठी आपण जे छोटे हलव्याचे पीसेस घेतलेले आहेत ते फ्राय रेडी झालेले आहेत, ते आता आपण कालवणामध्ये घालून घेऊया.
मस्त आता आपण हे fish जे आहे ते आपलं फ्राय fish आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे दोन मिनटं छान मस्त मसाल्यामध्ये कोट होऊ दे, एक छान त्याला उकळी येऊ दे.
मस्त गरमागरम चपाती आणि आपलं आजचं हलव्याचं कालवण आणि त्यासोबत हलवा फ्राय.
परफेक्ट असं आता आपलं हे कालवण रेडी झालेलं आहे. खूप चमचमीत दिसतंय. आपण कोथिंबीर त्याच्यावर आता घालून खाण्यासाठी एकदम ते रेडी झालेलं आहे. चला तर मग आता आपण सर्व करूया. झटपट होणारं आणि एकाच मसाल्यामधलं हे fish फ्राय आणि fish कालवण आपलं रेडी झालेलं आहे. आता ते आपण सर्वसुद्धा करत आहोत. काय सुंदर दिसतंय, खूप टेस्टी आणि यम्मी अशी आपली आजची fish थाळी रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा fish फ्रायची आणि ह्या मी बनवलेल्या कालवणाची नक्कीच टेस्ट करा. ती करण्यासाठी तुम्हाला ते बनवून बघावं लागेल. चला तर मग तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर पटापट कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका मस्त चटकदार आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.